आपला स्टार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जर आपण आपला स्टार न्यूज सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्या पहा. शिवम ऑटोमोबाईल्सवर प्रश्नचिन्ह. स्वतःच्या गाडीसाठी गाठलं रस्त्यावरील गॅरेज, मग ग्राहकांचे काय? कसा देणार ग्राहकांना विश्वास? शहरातील एक नामांकित ऑटोमोबाईल सेवा देणारे नाव शिवम ऑटोमोबाईल्स सध्या चर्चेत आहे. याचे कारण म्हणजे त्यांची स्वतःची टू व्हीलर सर्व्हिस बाईक अधिकृत शोरूममध्ये न दुरुस्त करता एका सामान्य प्रायव्हेट गॅरेजमध्ये सिडको येथे दुरुस्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही मोटरसायकल शोरूमद्वारे ग्राहक ड्रॉप सेवेसाठी वापरली जाते. जेव्हा एखादा ग्राहक आपली फोर व्हीलर दुरुस्तीसाठी शोरूममध्ये देतो, तेव्हा त्याला त्याच्या कार्यालयापर्यंत सोडण्यासाठी याच मोटरसायकलचा वापर केला जातो. पण यातून सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो की जी कंपनी स्वतःच्या सर्व्हिस बाईकची दुरुस्ती अधिकृत शोरूममध्ये करत नाही, ती ग्राहकांच्या गाड्यांची दुरुस्ती कोणत्या भरवशावर आणि गुणवत्तेने आपल्या शिवम ऑटोमोबाईल्स शोरूममध्ये करत असेल? स्थानिक नागरिकांचे असेही म्हणणे आहे की एका जबाबदार ऑटोमोबाईल डीलरशिपने अशा परिस्थितीत किमान एक चारचाकी वाहन ठेवणे आवश्यक आहे, जेणेकरून ग्राहकांना योग्य आणि सुरक्षित ड्रॉपची सुविधा मिळेल. ग्राहकाला महामार्गाच्या कडेला किंवा दूरच्या परिसरात, विशेषतः जेव्हा तो स्वतःच्या गाडीशिवाय असतो, तेव्हा मोटरसायकलवर पाठवणे हे केवळ गैरसोयीचेच नाही, तर सुरक्षिततेच्या दृष्टीनेही अयोग्य आहे. आता हे पाहणे महत्त्वाचे ठरेल की शिवम ऑटोमोबाईल्सचं व्यवस्थापन या मुद्द्यावर काही स्पष्टीकरण देते की नाही. सुमारे एक महिना उलटून गेला असून या शिवम ऑटोमोबाईल्समध्ये एकही वाहन कस्टमरला ड्रॉप करण्यासाठी उपलब्ध नाही. विशेष म्हणजे ही मोटरसायकल शिवम ऑटोमोबाईलचा ॲडमिन मॅनेजर रात्री सकाळचे 11 वाजून 30 मिनिटेच्या दरम्यान यशवंत सृष्टीमधून जात असताना त्याचा अपघात झाला आणि गाडीचे भरपूर नुकसान झाले. ही गाडी दुरुस्तीसाठी एखाद्या अधिकृत शोरूममध्ये देणे जरुरी होते, कारण अधिकृत शोरूममध्ये काम व्यवस्थित केले जाते अशी कल्पना सर्वांना असते. पण तिथे न देता एक प्रायव्हेट गॅरेजमध्ये देऊन शिवम ऑटोमोबाईल्सने आपलीच खिल्ली उडवलेली आहे. आता शिवम ऑटोमोबाईल नवीन गाडी घेऊन लोकांना ड्रॉपची फॅसिलिटी ठेवणार की असेच वाऱ्यावर ग्राहकांना सोडून देणार? पाहत रहा Aapla Star News.